Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. धाराशिव लोकसभा मतदारसंघात देखील महायुतीचे तथा महाविकास आघाडीचे नेते आपापल्या उमेदवारांसाठी जय्यत प्रचार करत आहेत. खरं तर लोकसभेची निवडणूक झाली की तीन चार महिन्यांनी लगेचच महाराष्ट्रात विधानसभा, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीला विधानसभा, जिल्हा परिषद, नगरपालिका निवडणुकीपूर्वीची रंगीत तालीम म्हणून पाहिलं जात आहे. या रंगीत तालीममध्ये जे पक्ष आघाडी घेतील त्यांना विधानसभा, जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकीला सुद्धा फायदा मिळणार आहे. यामुळे सध्या सर्वच पक्षांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागातील गावात, शहरातील वार्डात लीड कायम ठेवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. यासाठी सर्वच राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मैदानात उतरलेत. महायुतीकडून तथा महाविकास आघाडीकडून गाव पुढाऱ्यांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली. लोकसभेला कोणत्या ग्रामीण भागातील गावात आणि शहरातील वार्डात किती मताधिक्य मिळते यावरच आगामी विधानसभेचे, जिल्हा परिषदेचे आणि नगरपालिकेचे उमेदवार ठरतील अशी शक्यता देखील राजकीय विश्लेषक व्यक्त करतायत. त्यामुळे यंदाची लोकसभा निवडणूक महाराष्ट्रात रंगतदार ठरत आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये महाराष्ट्रात अनेक राजकीय घडामोडी घडल्यात, राजकीय भूकंप झाले आहेत. राज्यातील दोन मोठे पक्ष फुटलेत. यामुळे यंदाची लोकसभा निवडणूक ही सर्वच राजकीय पक्षांसाठी महत्त्वाची ठरणार आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये महाराष्ट्रात जी काही उलथापालथ झाली आहे त्यानंतर महाराष्ट्रातील जनता काय कौल देते याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. दरम्यान परंडा तालुक्यामध्ये या लोकसभेत विद्यमान खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ भूम परंडा वाशीमधील माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, राहुल मोटे, शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रतापसिंह पाटील, ॲडव्होकेट संदीप खोसे पाटील, मेघराज पाटील, राहुल बनसोडे यांच्यासह दिग्गज गाव पुढारी हे महाविकास आघाडीमधील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मैदानात उतरले आहेत. दुसरीकडे महायुतीच्या उमेदवार अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रचारार्थ परंडा तालुक्यातील पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, जिल्हा प्रमुख दत्तात्रय साळुंखे, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, अण्णासाहेब जाधव, भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, आरपीआयचे संजय कुमार बनसोडे, राजकुमार पाटील, निशिकांत क्षीरसागर हे नेते सक्रिय झालेत. यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अर्चना पाटील बाजी मारणार की पुन्हा एकदा विद्यमान खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आपला गड कायम राखणार याकडे सर्वांचं लक्ष राहणार आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.